एक एक डीजे. पण तुम्ही जर तीस पस्तीस डीजे एकत्र वाजवणार असेल, सगळं वाजवणार असेल तर आमचा त्याला विरोध आहे. माझाच माईक आणि माझंच ऐक, तुमचं राजकारण लोकांना कळतंय, आपलं या समाजासाठी योगदान काय. येतोय तो येतोय, मारुती मेंगाळ असा, मारुती मेंगाळ तसा, मीच भाषण मारलं पाहिजे, मीच इथला नेता झालो पाहिजे. अशी आज इतर पक्षाच्या लोकांच्या बुडाला आग लागलेली आहे. मी एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा विनंती करतो का तुम्ही ह्या कार्यकर्त्यांना सांगावं का डीजे असेल तर मी येणार नाही, हे पुढे चालले म्हणून त्यांना पाहिजे खेचायचं. एकनाथ शिंदे येणारच नाही, मारुती मेंगाळ इकडून पैसे आणले तिकडून पैसे आणले. त्यांनी सुद्धा आदिवासी दिन हा कोणत्याही प्रकारचे डीजे न वाजवता, मारुती मेंगाळा विरोध नाही, तुम्ही आडा घालता येता घालायचा असेल तर आपण आपण घरी राजयोग चॅनलमुळे या तालुक्यामधील सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचता येतं, त्यांच्या व्यथा आज आपल्या समाजापुढे येतात. तालुक्यामध्ये जी तळमळ आहे का छोटा कार्यकर्ता त्याच्या मनामधल्या ज्या भावना आहेत त्याला एक व्यासपीठ देणं आज या राज राजयोग चॅनलच्या माध्यमातून आज मी संदीप यांचं मनापासून अभिनंदन करतो.
नमस्कार, मी संदीप दातखे, राजयोग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. मित्र, दिवस थोडे राहिलेले आहेत आणि काही दिवसावर खरं तर नऊ ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त अकोले तालुक्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी येत आहे. वेगवेगळ्या वावड्या उठवल्या जात आहेत, वेगवेगळे कार्यकर्ते आता प्रसारमाध्यमांपुढे येऊ राहिले. प्रसारमाध्यमामधून एक असंतोष बी निर्माण होतोय किंवा अशी चर्चा होते की एकनाथ शिंदे साहेब येणार नाही. खरं तर काही दिवसापूर्वी ज्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे असे जगनशेठ देशमुख असेल, त्याचबरोबर सुशांतजी गजे असतील, बाळासाहेब भोर असतील आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली ज्यांच्या सपोर्टनी खरं तर जे ज्यांना आदिवासी नेते समजले जात आहे मारुती मेंगाळ यांच्या उपस्थितीमध्ये हा आदिवासी दिन या ठिकाणी साजरा होणार आहे. आपल्या सोबत आहेत अ, अकोले तालुक्यातील मनसेचे नेते, तालुका प्रमुख आणि एक सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ नवले आपल्या सोबत आहे. एक वेगवेगळ्या वावड्या उठवल्या जातात, वेगवेगळ्या प्रचार माध्यमांना चर्चा सुरू आहेत, काय सांगाल?
मी गेले आठ दिवस बघतोय जे तालुक्यामध्ये वातावरण आहे ते एकदम दूषित वातावरण झालेलं आहे. आदिवासी दिन आहे, जागतिक आदिवासी दिन आहे, तो साजरा करण्याच्या संदर्भामध्ये मारुती मेंगाळ असेल, जगनशेठ देशमुख असतील, सुशांत गजे असतील, जावेद जहागीरदार असेल, असे सर्व जाती धर्माचे लोक मिळून तो आदिवासी दिन साजरा करण्याचं त्यांनी एक मानस तयार केलेला आहे. आणि चांगली गोष्ट आहे का सगळेजण मिळून तो आदिवासी दिन मोठ्या प्रमाणात साजरा करतोय होतोय. आमच्यासारख्या लोकांना याच्यामध्ये काही वागव वा, वाटण्याचं काम नाहीये. त्यांचा पक्ष आहे, त्यांचा पक्ष त्यांचे पक्ष प्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी त्यांनी त्यांची सभा ठेवलेली आहे. आदिवासी दिनानिमित्त या आदिवासी समाजाला समाजाला काहीतरी एक दिशा देण्यासाठी एकनाथ शिंदे इथे येत आहेत, तर त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आपण आपल्या पक्षाचं पाहिलं पाहिजे, आपण तो आदिवासी दिनामध्ये काय सहभाग सहभाग करता येतो काय नाही हे पाहिलं पाहिजे. हा येतोय तो येतोय, मारुती मेंगाळ असा, मारुती मेंगाळ तसा, याच्यामध्ये हे नाही.
तसं पाहायला गेलं तर मारुती मेंगाळ आणि त्याच्या टीमचं खरंच कौतुक केलं पाहिजे. पक्ष कोणता असू द्या, काही असू द्या, आज जी त्याने टीम तयार केली, मारुती मेंगाळाने जी हे केलेलं आहे, मारुती मेंगाळला डॉमिनेट केलं जातं. मारुती मेंगाळ आमचा मित्र आहे, पण मारुती मेंगाळ मित्र आहे म्हणजे आम्ही बाकीच्यांना हे करत नाही, पण बाकीच्यांनी सुद्धा ज्यावेळेस आपण मारुती मेंगाळकडे एक बोट करतो तेव्हा चार बोट आपल्याकडे असतात. आपलं या समाजासाठी योगदान काय, या आदिवासी दिनासाठी आपण काय करणार आहे, या आदिवासी बांधवांसंग जे आदिवासी बांधव आपल्याबरोबर गुन्ह्यागोविंदाने राहतात, त्यांच्या पक्षामध्ये असतात, मग त्या पक्षाच्या लोकांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे महत्वाचं आहे. मग एकनाथ शिंदे येणारच नाही, मारुती मेंगाळ इकडून पैसे आणले तिकडून पैसे आणले, आणू द्या, सगळं करू द्या.
दत्ताजी, अकोले तालुक्यामध्ये तेच तेच नेते मंडळी दिसत आहेत. कोणत्या पक्षामध्ये कोणी जायचं, विरोधकांमध्ये कोणी राहायचं, तेच मीडिया पुढे लोक दिसत असतात. आता याचा सगळ्यांना लोकांना कटाळा आलाय असं नाही वाटत?
शंभर टक्के. आज तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही पत्रकारिता करीत असताना एखादा आंदोलन असेल, एखादा कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही ज्या हे करता, एखाद्याकडे माईक घेऊन जाता, त्यावेळेस बाकीची जी जनता उभी असते ती जनता निघून जाते. त्यांना माहीत असतं का माझाच माईक आणि माझंच ऐक. हे आता गेले काही दिवस हेच झालेले आहे. नवीन नेतृत्व येतंय, नवीन नेतृत्व होऊन द्यायचं नाही, लोकांना वाव येऊन द्यायचा नाही, लोकांना काय अपेक्षित आहे याच्यापेक्षा हे स्वतः मी कसा पुढे येईल, मीच भाषण मारलं पाहिजे, मीच इथला नेता झालो पाहिजे, अशी मानसिकता आहे लोकांची.
खरं तर अकोले तालुका हा आदिवासी जरी तालुका असला, सुसंस्कृतपणा जपण्याचं काम करतोय. वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी होतात, आदिवासी नृत्य या ठिकाणी होतात, हे लोकांनी बघितले पाहिजे, लोकांना भावले पाहिजे. आणि विशेष म्हणजे एक उपमुख्यमंत्री अकोले तालुक्यामध्ये येत आहेत आणि ते नक्कीच तालुक्याला काहीतरी योगदान देऊन जातील. काय सांगाल?
शंभर टक्के आदिवासी दिन हा मी मारुती मेंगळांना म्हणजे मारुती मेंगळांच्या याच्यावरती पाहिलं का पस्तीस डीजे हे डीजे, मी त्यांना जाहीर आवाहन करतो, आम्ही तुमच्या आदिवासी दिनामध्ये सहभागी होणार आहोत, आम्हाला तो मोठा झाला पाहिजे. प्रत्येक कार्यक्रम आम्ही रामनवमी करतो, तेही आम्ही सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन करतो. तसंच यांनी सुद्धा आदिवासी दिन हा कोणत्याही प्रकारचे डीजे न वाजवता पारंपरिक पद्धतीने या तालुक्यामध्ये आदिवासी नृत्य आहेत, आदिवासी काही कला आहेत, त्या इथं आणून त्या सादर करावा, जेणेकरून आपला आदिवासी बांधवांमधला जो युवक आहे तो युवकाला काहीतरी प्रेरणा मिळाली पाहिजे का आपल्या वडिलोपार्जित ज्या कला आहेत त्या त्यांनी पुढे नेण्यासाठी त्यांना वाव दिला पाहिजे. मी एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा विनंती करतो का तुम्ही ह्या कार्यकर्त्यांना सांगावं का डीजे असेल तर मी येणार नाही, डीजे वाजले पाहिजे, डीजे निश्चितपणानं जो डिसिबल आहे आमचेच हे सगळेजण बांधव आहे, डीजे त्यांनी गावागावातून डीजे आले पाहिजे. ती एक हे युवकांमध्ये एक हे आणि आमच्या डीजे मालकांना सुद्धा त्याचा फायदा होईल. त्यांनी शहरामध्ये डीजे आणू नये. धामणगाव आहे, धामणगावने इथपर्यंत आलं पाहिजे. सगळ्या गावांच्या ज्या आजूबाजूचे गावं आहेत त्यांनी डीजे वाजत वाजत एक एक डीजे, पण तुम्ही जर तीस पस्तीस डीजे एकत्र वाजवणार असेल, सगळं वाजवणार असेल तर आमचा त्याला विरोध आहे आणि त्यांनी ते करू नये. मारुती मेंगाळनी आज त्यांच्या टीमने जे आज एवढं मोठं वातावरण तयार केलंय, आज इतर पक्षाच्या लोकांच्या बुडाला आग लागलेली आहे का मारुती मेंगाळ फार मोठा झाला, हे झालं ते झालं, नाही. मारुती मेंगाळमध्ये स्किल आहे, ते त्यांना झोपलंय. त्याच्याबरोबरची जी टीम आहे, जगन देशमुख असतील, जावेद जहागीरदार असतील, तालुका अध्यक्ष आमचे सुशांत गजे आहेत, शहर अध्यक्ष सचिन शेटे आहेत, असे हे अनेक मान्यवर लोक आहेत, ते त्याच्या पद्धतीने त्यांचा पक्ष वाढवण्याचं काम करीत आहे आणि ते केलं पाहिजे प्रत्येकानं. मी आज जरी मनसेचं काम करीत असलो, मी मी असं हे नाही करायला पाहिजे हे पुढे चालले म्हणून त्यांना पाहिजे खेचायचं नाही. निश्चितपणानं तो आदिवासी दिन त्यांनी करावा. महाराष्ट्रात मध्ये एक नंबर आदिवासी दिन व्हावा अकोल्यामध्ये, अशी माझी कळकळीची विनंती आहे आणि तो करावा आणि त्याला आम्ही सपोर्ट करणार आहोत. आम्ही आज पाहतो आदिवासी दिनासाठी या तालुक्याचे आमदार आहे, त्यांनी सुद्धा जय्यत तयारी केलेली आहे, पारंपरिक पद्धतीने हे केलेले आहे. त्यांनी आम्हाला मिटिंगला बोलवलं होतं, आम्ही मिटिंगला गेलो, नियोजनबद्ध कार्यक्रम त्यांचाही चालू आहे. माझं तर म्हणणं आहे का या दोघांनी एकत्र करावा आणि एक आदिवासी दिन हा महाराष्ट्रामध्ये भव्य दिव्य व्हावा यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी ते करावं.
विशेष म्हणजे तालुक्यामध्ये जरी ही नेते मंडळी येणार असली परंतु कुठेतरी हे एकत्रित व्हायला पाहिजे होता आदिवासी दिन, असं तुम्हाला वाटत नाही का?
शंभर टक्के आमचं हेच म्हणणं आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. हा आदिवासी दिन हा आपला दिन आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी जे म्हणजे आदिवासींसाठी जे बलिदान दिलं तो एक आदिवासी दिन म्हणून साजरा करायचा आहे. त्याच्यासाठी या सर्व नेते मंडळींनी, माझी तर विनंती आहे, लहामटे आमदार लामटेंनी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन मारुती मेंगाळ असेल, वैभव पिचड असेल, अमित भांगरे असेल, अनेक आदिवासी नेते असतील, यांनी हा आदिवासी दिन एकत्रच केला पाहिजे. ही आमची भूमिका आहे. आम्ही सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्याबरोबर करून हा आदिवासी दिन महाराष्ट्रात कसा एक नंबर होईल या दृष्टिकोनात त्यांनी पावलं उचलावे. तसेच <clears throat> काही लोकांचं म्हणणं आहे एकनाथ शिंदे येतात, एकनाथ शिंदेपेक्षा महत्वाचं आहे का ते ह्या ता- महाराष्ट्राचे मंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे मंत्री जर आदिवासी दिनाला जर आपल्या तालुक्यात येत असेल आणि त्यांना जर या तालुक्यामध्ये येऊन जर ते काही जर विकास कामं करणार असेल, निश्चितपणानं त्यांचं स्वागत झालं पाहिजे. एक पक्षप्रमुख म्हणून नाही तर एक मंत्री म्हणून, आणि त्या मंत्र्यांनी या तालुक्यामध्ये आदिवासी भागामध्ये काहीतरी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काहीतरी निधी उपलब्ध करून या तालुक्याचं जर नंदनवन होणार असेल तर निश्चितपणानं त्यांचं स्वागत या या तालुक्याने केलं पाहिजे. कोणत्याही प्रकारच्या वावड्या उठू नये आणि हा आदिवासी दिन यांचा ज्या ज्यांना साजरा करायचा आहे त्यांना त्यांच्या पद्धतीने साजरा करावा. त्याच्यामध्ये आडकाठी आणण्याचं काहीही कारण नाही. आपल्याला जर करता येत नसेल, माझी तर या पुढाऱ्यांना विनंती आहे, आपल्याला करता येत नसेल तर घरात शांत बसून घ्या. तुमचं राजकारण लोकांना कळतंय.
मारुती मेंगाळा विरोध नाही, तुम्ही आदिवासी समाजाला विरोध करताय, आदिवासी दिनाला विरोध करताय, हे याच्यातून स्पष्ट होतंय. तर आपण याच्यामध्ये सहभाग होऊन, मारुती मेंगाळचा एकट्याचा आदिवासी दिन नाहीये, हे सर्व जाती धर्माचे लोक इथं एक त्यांचा सण म्हणून साजरा होणार आहे, त्याच्यामध्ये आपण सहभाग केलं पाहिजे. आणि जर न सण होता येत तर घरी बसलेलं बरं. त्यांनी त्यांना माझी विनंती आहे, पुन्हा तुम्हाला एक आदिवासी आदिवासी दिनानिमित्त खोडा घालता येता घालायचा असेल तर आपण आपण घरी लोककला जपून.
नक्कीच नक्कीच. वेगवेगळे संदेश खरं तर दत्ता नवले यांच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे मारुती मेंगाळ जरी एक आदिवासी समाजाचे जर असले परंतु या ठिकाणी एक मुख्य रस्ता आहे, याला ट्रॅफिक जाम होता कामा नये. कारण जर एवढे तीस पस्तीस डीजे जर आले तर ते डीजे लागणार कुठे, ट्रॅफिक जाम होणार, मग सर्वसाधारण लोकांना त्रास होणार. आणि विशेष म्हणजे रक्षाबंधनाचा दिवस आहे, आपल्या माता भगिनींना कुठेतरी गावाला जायचं असतं, भाऊबंधांच्या घरी जायचं असतं, आपल्या मूळ गावी जायचं असतं किंवा आपल्या सासरी माहेरी जायचं असतं, परंतु त्यांना पण त्रास नाही झाला पाहिजे. खूप मोठा संदेश दिला. जरी ते मनसेचे जरी कार्यकर्ते असले परंतु आपल्या आदिवासी बांधवांसाठी हा नृत्य कार्यक्रम दरवर्षी पार पडत असतो. हा एकनाथजी शिंदे येणार म्हणून नाही, परंतु अकोले तालुक्यामध्ये एखादा जर मंत्री येत असेल तर निश्चित अकोले तालुक्यासाठी ही फायद्याची गोष्ट असणार आहे. कारण प्रत्येक व्यक्ती जर या ठिकाणी जर आला त्याच्यातून काही ना काही नक्कीच मिळत असतं आणि म्हणूनच कुठेतरी त्यांनी हा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. डीजे वाजले पाहिजे, परंतु डीजे कुठे, जर समशेरपूर टाहाकारी तिकून जर डीजे येणार असेल तर त्या ठिकाणी जे विठ्ठल लॉन्स आहे, विठ्ठल लॉन्सच्या बाजूला तिकडे डीजे राहिले गेले पाहिजे. इकडून लिंगदेव लईत कोण येणार असेल तर सुगाव फाट्यावर राहिले गेले पाहिजे. इकडून राजूर कोण येणार असेल तर कुठंतरी इंदुरी फाट्याच्या तिकडे राहिले गेले पाहिजे. धामणगाववरून येणार असेल तर कचेरीच्या तिकडे राहिले गेले पाहिजे. अशा पद्धतीने जर पोलिसांनी सुद्धा चोख नियोजन जर केलं तर ही संस्कृती आपल्या सर्वांना निश्चित पाहायला मिळेल आणि झालाच पाहिजे. कारण प्रत्येक जाती धर्माचा जो एक वेगळा जल्लोष असतो तो लोकांनी साजरा केलाच गेला पाहिजे. खरं तर असे सामाजिक कार्यकर्ते आता मनसेचे नेते दत्ता नवले यांनी आपल्याला हा संदेश देण्याचा प्रयत्न केला.
आज एक निश्चितपणानं एक सांगतो, आजच्या या घडीला तालुक्यामध्ये जी तळमळ आहे का छोटा कार्यकर्ता त्याच्या मनामधल्या ज्या भावना आहेत त्याला एक व्यासपीठ देणं, आज या राज राजयोग चॅनलच्या माध्यमातून आज मी संदीप यांचं मनापासून अभिनंदन करतो का खरंच कुठंतरी जाऊन कोणत्याही पैशाची अभिलाषा न बाळगता स्वतःच्या याच्यावरती कर्तृत्वावरती स्वतःच्या खर्चानं जाऊन कुठंतरी एखादा विषय या ज या जनतेसमोर या जनतेसमोर काहीतरी आलं पाहिजे. मग नगरपंचायत असेल किंवा असे काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम असेल, कुठं अन्याय झाला असेल, कुठं म्हणजे एखादी गोष्ट या समाजापुढे आली पाहिजे, याच्यासाठी खरं धडपड करणारे आमचे संदीपजी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि त्यांचं खरंच खूप खूप कौतुक करावं तेवढं छोटंसं आहे. राजयोग चॅनलमुळं या तालुक्यामधील सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचता येतं, त्यांच्या व्यथा आज आपल्या समाजापुढे येतात. खरंच संदीपजी, आम माझ्यातर्फे तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि असंच काम तुम्ही पुढे ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला काही मदत लागेल किंवा काही गरज लागेल खरंच निश्चितपणाने आमच्याकडे या, आम्ही ती तन मन धनाने तुम्हाला मदत करू. कारण तुमच्यासारखं महत्वाचं म्हणजे आजच्या ज्या घडीला ज्या समाजातल्या ज्या या गोष्टी आहेत या समाजापुढे तुमच्यामुळे येतात. राजयोग चॅनलच्या माध्यमातून समस्त आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या आनंदामध्ये आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्यांच्याबरोबर या आदिवासी दिनामध्ये सहभागी होऊ. पुन्हा एकदा सर्व मायबाप जनतेला आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
कालच एकनाथजी शिंदे साहेबांचे अतिशय स्नेही असलेले डॉक्टर जालिंदर भोर हे अकोले तालुक्यामध्ये आले आणि त्यांनी सर्व कार्यक्रम ज्या ठिकाणी कार्यस्थळी होणार आहे त्या कार्यक्रमाची स्थळाची सगळी व्यवस्थित पाहणी केली. त्यानंतर ते जे काही त्यांचे प त्यांचा जो काही प्रोटोकॉल आहे तो प्रोटोकॉल थोड्या दिवसामध्ये निश्चित जाहीर होईल आणि तो प्रोटोकॉल जाहीर झाल्यानंतर कशी दिशा असणार आहे, ते कसे येणार आहे, कदाचित ते मुंबईवरनं शिर्डी विमानतळावर येऊ शकतात आणि संगमनेर मार्गे अकोल्यामध्ये येऊ शकतात. मोठी गर्दी राहणार आहे. पण आदिवासी दिनाच्या सर्वांना शुभेच्छा असणार आहे. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, आदिवासी दिवस जरी जरा असला परंतु हा तालुक्याचा कार्यक्रम आहे. अकोले तालुक्याचं नाव महाराष्ट्रभर पोहोचतंय. अकोले तालुक्याची आदिवासी संस्कृती जपण्याचं काम जरी हे लोक करत असेल तरी ते आपल्या सुखदुःखात सहभागी होत असतात. त्यामुळं आमदार किरण लहामटे साहेबांची सुद्धा रॅली ही नवलेवाडी फाट्यापासून तर या ठिकाणी बस स्टॉपपर्यंत असणार आहे, महात्मा फुले चौकापर्यंत. त्याचबरोबर अमितजी भांगरे यांच्याही माध्यमातून आदित्य ठाकरे असतील किंवा त्यांच्याबरोबर असणारे राष्ट्रवादीचे नेते म्हणजे रोहितदादा पवार यांची पण या ठिकाणी सभा होणार आहे. ही पण सभा होणे तेवढीच काळाची गरज आहे. नेते मंडळी अकोल्यात आली पाहिजे, म्हणजे नॅशनल चॅनलचं सर्व लक्ष आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष खरं तर अकोला तालुक्यावर लागून राहील. आणि त्याच दिवशी राज आपले अकोले तालुक्याचं वैभव आणि माजी मंत्री स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब यांची दरवर्षी जो काय आदिवासी दिन असतो तो त्यांच्या राजूर गावामध्ये असतो. सुसंस्कृत पद्धतीने तो कार्यक्रम त्या ठिकाणी चालत असतो. म्हणूनच कोणताही कार्यक्रमाला कोणाचा खोडा होऊ नये, सर्वच लोकांनी जाती धर्माने या ठिकाणी यावं. आणि हेच कारण आज सामाजिक नेते सर्व जनतेत सहभागी राहतात असे दत्ता नवले यांनी आपल्याला हा संधी देण्याचा प्रयत्न केला. मी प्रतिनिधी संदीप दातखे, Rajyog News, अकोले.